पप्पा ओ पप्पा
काजल का ग
मामुळ्यातलं दुखू राहिलं.
माझा रडल्याने थांबणार आहे का ताप पण आहे बरं का थोडासा रडू नको. मी तरी डॉक्टरला फोन करतो तुला म्हणलं येडपट मसाल्याची भाजी खाऊ नको तर खातीच मसाल्याची भाजी
तुम्ही डॉक्टरांना बोलवून लवकर लाईफ मुळ्यात दुखू राहिलं ना मा.
या बाय डॉक्टरला बोलवतो पण डॉक्टर लोक जे पत्ते सांगा ना ते बरं का काजल डॉक्टरनी सांगितलं ना काळी भाजी खायची नाही तर काळी भाजी खायचं बंद कर तू
हा. हा. मला थंडी वाजून येऊ राहिली ना
बर बर फोन करतो डॉक्टरला मग हा तेच डॉक्टर का आपले नेहमीचे
आ. आ. हा घाले डॉक्टर घाले डॉक्टर हम्म.
काय ना हा? घाले डॉक्टर बरोबर
हम्म.
हॅलो घाले डॉक्टर बोलता का हॅलो हॅलो अहो डॉक्टर येऊन जा ना तुम्ही हा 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 अहो, ही काजलची तब्येत आहे ना बिघडली ते मुळ्याचाच प्र- त्रास होऊ राहिला येऊन जा
इकडे द्या फोन मी बोलते
ते तू बोल हं, बोल.
हॅलो घाले डॉक्टर अहो मला मुळ्यात दुखू राहिलं सारखं सकाळपासून चार पॅन्टी बदलल्या म्या लवकर या अं, लवकर या दमच निघा ना अं, अं, अं.
बरं येतील येतील बोल हा येऊन जा येऊन जा ठीक आहे ठीक आले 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 डॉक्टर आले
नमस्कार तुम्ही आता फोन लावला होता ना बर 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 काय होतंय
नमस्कार नमस्कार या हा इतक्यात इतक्यात ती बी बोलली मी बी बोललो बस साहेब अहो नुसते हाय हाय करू राहिली आणि तिची वाली एक खोडणारा ती तिला मसाल्याची भाजी खाऊ नको म्हणले पण ते काय तोंड हातात नाही तिच्या मसाल्याच्या भाजीचा आणि मुळ्याच हे आहे ना मग त्याच्यामुळे त्रास होऊ राहिला
असं हा का हा हा काय होते पेशंटला काय होतं
हा ना मुळ्यात झालंय मला
मुळ्यात मुळ्यात हा मुळ्यात
बसा ना इथं आरामशीर बसा
हा हा सकाळपासून चार पॅन्टी बदलल्या म्या
झालंय का बर बर असं
मला ना उठता येईना बसता येईना
कोणतं मुळ्यात आहे मोडाचं आहे का ते अं, पूर्ण हे असं आहे
नाही बसलं का नुसतं गळत हा हा.
हा ना आलं लक्षात आता मला चेक करायला हा हा रक्तस्राव
रक्तस्राव होतो सारखा कायला असा कोंब राहतो कोंब बिम लागतो का हाताला का ग
मी चापून नाही पाहिलं ना
असं असं पण मग हिला इड इड आपल्याला फक्त आता ना औषध आणि गोळ्या देता येईल टूब वगैरे पण ऑपरेशन वगैरे करायचं असलं तिकडंच आपल्या हॉस्पिटलला आणावं लागेल हं.
नाही का हं. बर चालेल ना चालेल साहेब हे ना तिचीवाली आहे ना किती का पैसे लागा पण चांगली ट्रीटमेंट द्यावं
पण तुम्ही डायरेक्ट ओढूनच काढा डॉक्टर ते
चालेल हा नाही तसं नाही आता ते हात्याला नाही आणेल पण अं, चिम त्याला ते चिमटे वगैरे लागतील पण मग आता आहे ना आता साधं तिला अं, गोळ्या आणि टूप देतो लावायला म्हणजे आग थांबन आणि पथ्य सांगून देतो चालन हम्म.
हं. सध्या तपासून घ्या आणि मग ऑपरेशन करायचं जरी ठरलं हा हा हा. बरं. बरं हा हा तुम्ही सांगा तुमच्या भाषेमध्ये ती काही ऐकत नाही माझं
आता ते चेक करायचं आता काय मुळ्याचा विषय समजले चेक करायचं काय गरज नाही ना नाही काय करायची गरज चेक आता पोटबीट दुखत असतं तर मग केलं असतं चेक आता मुळ्याचं म्हणले मुळ्याचं साहित्य आपल्या बरोबरच आहे
पहा तुमची इच्छा आहे तसं काय नाही. तरी पण हातबोट लावून पाहिलं ना तुम्ही शेवटी डॉक्टर आहे तुम्ही समजाल ना हातबोट लावून पहा
हम्म, नाही चालन काय काय नाही चालन काय होतंय
डॉक्टर जास्त दाबू नका ना
कुठं दाबलंय फक्त आता नाडीच चेक करू राहिलो
हं.
हम्म.
हं.
हा आहे बा प्रॉब्लेम आहे तिला
मग
हं.
चालन चालन चालन
अहो रात्रभर झोप येऊन देत नाही डॉक्टर
हं.
हम्म.
नुसते हाय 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 हाय
हम्म.
हं.
बरं या बा हे तेल आहे थंडच हे तेल लावायचं बरं का पाहून घ्या हा मुळा ठिकाणी या बा आणि ही टूप आहे काय ही टूप आहे ना तिडत लावायची म्हणजे काय होईल माहिती का ती जागा नरम होईल
हा बर कुठं त्या ठिकाणी मुळे त्याच्या ठिकाणी लावायचं का हं. हम्म. तू बी समजून घे ग. एखाद दिवशी मी घरी नसलो असलो तर मग हा हा ही
हे काय सुपरवाईज
हा, ही लावायची असं हा, ना ऐक आता अजून या बाय
लावायची आणि हे पण लावायचं
एवढ्या गोळ्या हो डॉक्टर एवढे तर बाहेर डिलिव्हरीला नाही का ती
मग अशी कशी काय क्लिअर होशील मग तू
तू कधी आगावासारखी नको बोलू ग
पाहत आता एवढ्या होत नाही थांबणार अजून दुसरं पाकिट आहे अजून या बाय
नाही होय.
हं.
हे आहे ना आग कमी व्हायचे आणि
अच्छा
आणि आग वाढायची का?
आणि हे आहे ना पोट साफ व्हायचे पोट साफ झालं तिचं तरच मुळ्या थांबन ना बरं आहे का असे आणि आता या या काय देत नाही कारण आहे दोन एक पोट साफ व्हायच्या आणि एक आग था आग थांबवायची बरं आहे का नाही
बरोबर ना बरोबर बरोबर हं, हं. बरं बरं हा हा हा. आणि एखादं इंजेक्शन असेल त्याला म्हणजे जरा शांत झोप तरी लागेल
मला
इंजेक्शन द्यायची गरज नाही तिला आता या गोळ्या ना जेवणाच्या अगोदर द्या तिला बाथरूमला जाऊन लगेच ही टूप लावून द्यायला म्हणजे एकदम थंड पडन ती अजिबात गागणार नाही आता आणि रक्तस्राव होणार नाही म्हणून हे तेल दिलं तुम्हाला बरं आहे का नाही हा
नाही का? हा. बरं. बरं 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 हं. आणि ते पत्ते पाणी सांगायचं मसाल्याची भाजी आजी
या बाय थांबा ऐक ना पत्ते पाणी बरं आ-
तुम्ही डॉक्टर आहे का डॉ- अन दादा
हा
आ- त्यांचं बरोबर आहे ते आता व- त्यांचं वय आहे म्हणून ते अनुभव सांगते ना आता तू ऐक गोरण्याची शेंगा वांग्याचं कालवण मसाल्याचे पदार्थ हे अजिबात खायचे नाही साधं खायचं एकदम मिरची तिखट वगैरे काय खायचं नाही नाही तर अशीच आग होईल गुळमट खायचं गुळाचा काला करून खायचा
हं. हा का हं.
दूध भाकर.
दुधा दूध भाकर खायची प- फिक्या फिक्या
ताक
अहो य- ह्यो मा बाप मला दूध पितच नाही स्वतः ढोसून घेतो रात्रीतूनच
डाळी साळी खायच्या ते तुमचा पर्सनल विषय आहे, मी काय सांगतो ऐका तुम्ही तुम्ही ना काय करा आता आहे ना दररोज दोन लिटर ताक प्यायचं ही आग बंद असतो म्हणजे पोटात जर थंड निर थंडगार निर्माण झाला ना तर
हा. हा.
बरोबर ना
हे- ते आग होणार नाही ना दररोज दोन लिटर ताक पे
नाही ताकाचा रती बसला इथं मला बी ताक आवडत
हा चालेल ना? हे बाय ऐका ना आता मासे मटण हिला हे गरमटे उन्हाळ्याचे दिवस आहे.
हम्म. बरोबर
हे देऊच नका तिला आता.
नाही मासे तर नाही बॅक करू.
हा आता तिला वांगे गोरणे शेंगा या देऊ नका फक्त तिला आहे ना साधं फक्त डाळी साळी या चालन
हा हा.
मी शेंगुळे खाते फक्त.
अहो मग पहा आता याच्याच मुळे हिला मोठ्या मुळ्या झालं ना त्याला किती गरमट राहतं त्याच्या अंगात कुळदाचे कुळदाचे शेंगुळे ते नाही खायचे ना
अहो, उष्णता आहे शेंगुळ्याच्या अंगी. कुळदाच्या मग
पण मला लय आवडत आहे ते. मला त्याच्याशिवाय जेवणच जात नाही.
अरे येडपट फिंद्रे तोंड ताब्यात धरदार असं तुम्ही काळजी नका करू तिला आहे ना मसाल्याचे पदार्थ आणि शेंगुळे आहे ना देणार नाही मी
हम्म. बरं चला अं, द्या अकराशे रुपये फी द्या पाचशे रुपये गोळ्यांचे सहाशे रुपये मायवाले म्हणजे पाचशे
बर बर हा हा
तुम्ही लगेच घेते का?
नाही नाही हा तोच नंबर द्या मारून
नंबर तोच आहे ना
तुम्ही लगेच घेत राहते डॉक्टर?
म- मग शंभर रुपयाचं पेट्रोल जळालं माझं
अगं याच्या एवढेच आभार मान
फोन आलो मी उगाच तुझ्या पप्पांचे आणि माझ्या चांगले संबंध म्हणून आलो नाही तर मी हे कामच करीत नाही आता का हो?
किती अकराशे ना? असं अकराशे ना डॉक्टर नाही ते माझे भाऊचे असं समज हा.
हा अकराशे रुपये हा एवढं कोणी सांगत नाही हा आले नाही नाही म्हणजे अं, मानेल बुवा असं मी
ते ढवळे तुम्ही काळे आणि कस काय तुम्ही भाऊ?
हम्म.
हा.
चला येऊ का मग त्या गोळ्या तिला द्या बा का व्यवस्थित चालेल चालेल
या मग या हो हो आभारी आहे बरं का डॉक्टर धन्यवाद
हम्म. पण डॉक्टर हा मुळ्यात बरं होईल ना?
एक अरे तू आता थोड्या वेळाने पाय ते सगळं लावलं ना
अरे वैलो हा
हम्म.
गोळ्या घेतल्या आणि टुपा घेतल्या ना नुसते हसत इंडशीन आता हा चला
हम्म. हा का?
एक काम कर आता मी आहे ना हिटरचं बटन दाबितो पाणी अं, काढितो आणि
येतो.
काय ना?
आंघोळ करून घे आणि लावून दे घे ना मग हा करू हिटर चालू मग ठीक आहे
हम्म. हा. हम्म. हे म्हातारवणीच तर मला गोळ्या खाऊ खाऊ मारायचंय बाई. काय करावा? मी काय गोळ्या बिळ्या खाणार नाही मी फेकून देईन त्या गोळ्या.
हा हे बाय ना हे मी काय म्हणतो आंघोळ झाली की हे लाव आणि त्याच्या अगोदर आहे ना या दोन गोळ्या खाऊन घे
हा. हम्म. हा मी खाते नका पाडू पाडू नका राहू दे मी खाईन.
हा या
हा मी खाऊन घेईन. तुम्ही जा. इतर चालू करा ना.
केलं केलं ना चालू
हा मग जा घरात.
ये
हम्म. ते ते जा घेऊन तुम्ही लावा खालून. हम्म.
काय तू लाव ना हे तुला आता कुकुल बाळ आहे का येडपट हे तू हा फक्त ध्यान करून लाव आळसपणा करू नको हा?
मी लावू का? हम्म. हा. हा.
कुठं कपाटात ठेवतो मग मी आणि या गोळ्या ध्यान करून का या डावळ्या बरं का या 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 हा आणि ह्या रात्री जेवण झाल्यावर आहे.
हा. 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 तुमची बी आग होत होती त्या दिवशी मुळी आदाची.
अरे मी आहे ना पथ्य पाणी पाळीतो असतो ज्या दिवसपासून दुखायला लागलं ना बरं का त्या दिवसपासून मसाल्याची भाजी बंद करेली मी आणि मच्छी बंद करेली कुळदाचे शेंगुळे मला पण लय आवडते ते पण बंद करेले हा तू जर हे पथ्य पाणी पाळलं ना तर कशाला डॉक्टरला अकराशे रुपये द्यायची वेळ आलीच ती
मग घ्या लावून तुम्ही खाऊन घ्या गोळ्या. हम्म. बरं जाऊ द्या जा आता तुम्ही.
ठीक आहे कर आराम मग हा ठीक आहे.
आईला कामाच्या धाकाने मी बरंच मुळ्यात आणलं या म्हाताऱ्याने एवढ्या गोळ्या आणल्या. एवढ्या गोळ्या खाऊस तर कामाला जाईल परवडन. त्याच्याऐवजी ना मरू दे बरं वाटत म्हणून त्या गोळ्या द्यावं फेकून पण जावा आपण आपलं आपलं कामाला. मी म्हणलं मस्त आराम करायला भेटल दोन चार आठ दिवस. मुळ्याच्या नावाखाली म्हाताऱ्याचं मुळ्यात पाहिलं आणि मी मला स्वतःला मुळ्यात करून घेतलं. हा काय काय केलं ते गोळ्या चालू राहिली मला. जाऊ दे बरं आहे आपलं आपलं कामच. जाऊ दे बाई आयला घरी रावण गोळ्या खावा. ती कटकट.